India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवा, तरुण तथा अनुभवी चेहऱ्यांना संधी देणार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची घोषणा. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबईतील वरळी डोम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हानिहाय आढावा बैठक पार पडली. या बैठकीत भिवंडी, निजामपूर, कल्याण डोंबिवली तथा उल्हासनगर महानगरपालिका तसेच प्रामुख्याने ठाणे ग्रामीण क्षेत्रातील पक्षीय कार्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. सदर पक्षनिहाय आढावा बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे तसेच महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, प्रदेश सचिव शिवाजीराव गर्जे, पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे आदी ज्येष्ठ नेते तसेच ठाणे ग्रामीण विभागातून ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष किसनराव तारमळे, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, शहापूरचे आमदार दौलत दरोडा, संजय तिवरे, प्रवीण खरात, प्रदेश सरचिटणीस डी के विशेसर, महिला जिल्हाध्यक्ष कल्पना तारमळे, युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक हिंदूराव, ठाणे जिल्हा ग्रामीणचे प्रशांत हेगडे, अरुण जाधव, शहापूर अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, कार्याध्यक्ष अरुण मांजे, जितेंद्र तारमळे, भिवंडी अध्यक्ष विजय पाटील, मुरबाड अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, कल्याण अध्यक्ष बाळाराम कोर, बदलापूर अध्यक्ष प्रभाकर पाटील, अंबरनाथ अध्यक्ष सदामामा पाटील, कार्याध्यक्ष डी मोहन तसेच ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील अनेक जिल्हानिहाय, तालुकानिहाय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी, कार्यकर्ते तथा अनेक आजी माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी उपस्थित पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मार्गदर्शन करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारे लोक अजूनही असून सर्वसामान्य जनता कोणाच्या पाठीशी आहे हे सगळ्यांनी लक्षात घेण्याबाबतच्या सूचना केल्या. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक नेत्यांच्या संयुक्तिक सभा घेऊन पक्षाची सद्यस्थिती, स्थानिक अनुकूल वातावरण या अनुषंगाने युती होण्यासाठी प्रयत्न व्हावेत याबाबत अधिकृत सूचना केल्या. तसेच पक्षाच्या संघटनात्मक बांधणीवर भर देताना शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा गाभा असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, विचारधारा तसेच प्रामुख्याने पक्षाने केलेली कामे, जनहिताचे धोरण तळागाळापर्यंत पोहोचण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व अजितदादा पवार यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. तसेच निवडणुकीच्या तयारीला लागा असे आवाहन कार्यकर्त्यांना करताना पक्ष नेहमीच प्रामाणिकतेने तथा एक दिलाने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ देण्याबाबत नेहमीच आग्रही असेल असे विशेष सूचित केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदर आढावा बैठकीअंतर्गत ठाणे ग्रामीण मधील अंबरनाथ बदलापूर नगर परिषदेअंतर्गत पक्षाची सद्यस्थिती, पक्षाचे स्थानिक वर्चस्व, याबाबतचा सविस्तर आढावारूपी अहवाल तसेच प्रामुख्याने आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठाणे ग्रामीण अंतर्गत असणारी युतीबाबतची पक्षाची सद्यस्थिती तसेच कार्यकर्त्यांच्या स्थानिक युतीबाबतच्या भावना अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने प्रारूप आढावा अहवाल ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांनी पक्ष नेतृत्वाकडे दिला. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठाणे ग्रामीण अंतर्गत अंबरनाथ, बदलापूर नगरपालिका असो वा शहापूर, प्रत्येक ठिकाणी पक्षाची यथायोग्य संघटनात्मक बांधणी करताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख नेतृत्वात आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणूक असो वा पंचायत समिती तथा जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदराव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याबाबतचा आशावाद ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांनी पक्ष नेतृत्वाला दिला. तसेच ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून बळ मिळण्याबाबतची प्रमुख मागणी देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस तसेच ठाणे ग्रामीण प्रभारी जिल्हाध्यक्ष किसनराव तारमळे यांनी पक्ष नेतृत्वाकडे केली. Bureau report, India Times News.